खासदार नवनीत रवी राणा हे नाव माहिती नाही असे कदाचितच एखादा सापडेल. चित्रपटांमधून टीव्हीवर दिसणाऱ्या navneet rana यांच्या जीवनातील ग्लॅमर अजूनही कायम आहे. फरक तो एवढाच की पूर्वी त्या चित्रपटातून टीव्हीवर दिसायच्या आणि आता राजकीय व्यासपीठावरून योगगुरू रामदेव बाबा यांच्या सानिध्यात असताना आमदार रवी राणा यांच्या संपर्कात आल्या. दोघांमध्ये मैत्री झाली व ही मैत्री कालांतराने विवाहात रूपांतरित झाली. रवी राणा यांनी नवनीत कौर यांच्याशी विवाहबद्ध होताना अमरावती शहरात मेघ सामूहिक विवाह सोहळ्याचे न भूतो न भविष्यती असे आयोजन केले होते. रवी राणा यांच्याशी विवाह झाल्यानंतर navneet rana यांनी चित्रपट क्षेत्रातून राजकीय पडद्यावर पदार्पण केले. स्थानिक पदाधिकारी, मित्रपक्ष, कार्यकर्ते यांचा विरोध असतानाही नवनीत राणांना भाजपाने उमेदवारी दिली. मोठ्या पडद्यापासून ते थेट राजकीय पटलावर ब्रेकिंग न्यूज म्हणून झळकणाऱ्या navneet rana यांच्याबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्राची शिरकर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत. navneet rana या अमरावतीचे अपक्ष आमदार रवी राणा यांच्या पत्नी आहेत. राजकारणात पदार्पण होण्यापूर्वी navneet rana ह्या टी टाउन मधील प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. अभिनय क्षेत्रामध्ये काम करताना आपल्या बोल्ड आणि बिनधास्त अंदाजामध्ये नेहमीच चर्चेत राहत असत. रवी राणा यांच्यासोबत विवाह झाल्यानंतर पहिल्यांदा दोन हजार चौदा मध्ये लोकसभा निवडणूक navneet rana यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. त्यात त्यांचा पराभव झाला होता. navneet rana यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारी दाखल करत राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर विजय मिळवला होता. त्यानंतर navneet rana यांनी भाजपाला साथ देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर समर्थन दिले होते. त्यानंतर राज्यातील महाविकास आघाडी विरोधात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली होती. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर हनुमान चालीसा वाचन करणाऱ्या भूमिकेमुळे navneet rana चांगल्याच चर्चेत आल्या होत्या. यानंतर त्या काही दिवस कारागृहात गेल्या होत्या. लोकसभेच्या त्यानंतरच्या निवडणुकीत मात्र राणा यांनी अशी व्यूहरचना केली की अडसूळ पराभूत झाले. तडकफडक भाषण, आक्रमक भूमिका, भावनिक प्रसंग, पाणावणारे डोळे यामुळे navneet rana नेहमीच चर्चेत असतात. अमरावतीचे लव जिहादचे एक कथित प्रकरण त्यांच्यावर बुमरँग झाले होते. या प्रकरणातील कथित युवती ही कुटुंबातील वादानंतर स्वतःच घरातून निघून गेली होती. मात्र राणा यांनी हे प्रकरण लव जिहादचे असल्याचा दावा करीत राजपेठ पोलीस ठाण्यात चांगलाच गोंधळ घातला होता. या प्रकरणातील तरुणीने सत्यकथन करीत राणा यांनी आपली बदनामी केल्याचा खुलासा प्रसारमाध्यमापुढे केला होता. navneet rana दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या वतीने उमेदवार म्हणून पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यावेळी त्यांच्यासमोर निवडणूक सोपी नसणार आहे. महायुतीतील दोन घटक त्यांच्या विरोधात आहेत. निवडणुकीच्या प्रचार दरम्यान navneet rana यांनी हिंदुत्वाची नाड धरल्याने राणा यांचा प्रचार हा वेगळा ठसा उमटवताना दिसत आहे. निवडणूक अर्ज भरण्यापूर्वी navneet rana यांचा जात वैधता प्रमाणपत्रात सुप्रीम कोर्टाने मोठा दिलासा दिला आहे.